रे डोंगरावर जाऊ ही शर्यत रे आपुली. श्यामू दादा, चला आम्ही निघालोय सगळेजण रणाईच्या इथं देवपूजा करण्यासाठी. आज आषाढीची देवपूजा असते ना, तर त्याच्यासाठी. चला मग तुम्हाला पण दाखवते, जर मला शूट घेता आलं तिथं तर विशेष ताळचा विशेष वगैरे.
ते पण ते पण आमच्या गाडीमध्ये.
हां <laughs> चला. रणाईचे हे जे गाव आहे ना ते अमळनेरपासून साधारण अर्धा पाऊण तासाच्या अंतरावर आहे. आणि इथं आहे ना महंत बाबा असतात, बीडकर बाबा यांची गादी इथं. आणि दरवर्षी आषाढीला इथं देवपूजा सुटते. खूप सारे प्रसाद वंदन असतात आणि विशेष वंदन असतात. तर त्याच्यासाठी खूप लांबून लांबून इथं लोकं येतात. आणि तुम्हाला बघा गाड्या पण दिसत आहेत ना, खूप सारे लोकं आलेले होते. आणि आता आम्ही पोचलो होतो बा, साधारण आठ वाजलेले होते आम्हाला. आम्ही सव्वा सात साडेसातला निघालो, आठ सव्वा आठला इथं पोचलो आम्ही. आणि सकाळी पाच वाजेपासून ही देवपूजा सुरू होऊन जात असते, कारण लांबून लांबून खूप लोकं आलेले असतात त्याच्यामुळे. आणि बघा तुम्ही, आम्ही आता मंदिरात जाऊन आलो आणि एवढी मोठी लाईन लागलेली होती आणि इथं उभं होतो मग आम्ही. आणि ही जी लाईन लागलेली आहे ना ती एकदम हळूहळू पुढे सरकत होती. आणि खूप म्हणजे अर्धा पाऊण तासानंतर आम्ही इथपर्यंत पोचलो आहेत पा दरवाजापर्यंत. आणि याच्या पण मागे आणि अजून आहे ना थोडं उशिरा इतकी ना खूप लांबपर्यंत लाईन चालली गेली, म्हणजे बरं झालं आम्ही थोडं लवकर आलो. आणि हा जो सभामंडप आहे ना तर इकडे सगळेजण बसलेले आहेत देवपूजेसाठी. आणि हे तुम्ही गर्दी पण बघू शकताय किती मंडळी आलेले आहेत जेवणा सॉरी <laughs> जेवणासाठी जेवणासाठी नाही, ते जे ट्रॅक्टर आहे ना तिथे ट्रॉली दिसली ना, त्या ट्रॉलीमध्ये जेवण झाल्यानंतर ते पत्रावळ्या टाकत होते ना, तर मला ते लगेच जेवणाचं आठवलं म्हणून ते बोललं गेलं तोंडातून. आणि इथं आहेत ना सगळ्यांचे जेवणं पण चालू होते सोबतच. ज्यांची देवपूजा झाली ते आधी इकडे जेवण पण करून घेत होते, किंवा मग लाईनमध्ये वेळ असेल किंवा काही जण खूप लांबून येतात तर त्यांच्यासाठी इकडे जेवणाची सोय होती अशी. आणि आम्ही अमळनेरवरूनच निघालेलो होतो, पण आबा आणि अजून बरीचशी मंडळी नांदखुर्त्याची एक मोठी क्रुझर गाडी करून ती मंडळी आलेली होती. आणि समोर तुम्हाला दिसत आहेत का पा आबा, कोणाकोणाला दिसले त्यांनी मला नक्की कमेंट करून सांगा. मला आबा दिसले म्हणजे मी केव्हाची शोधत होती आबा कुठे असतील कुठे असतील, कॉल पण केला पण मग आबांनी काही उचलला नाही, कारण मग ते देवपूजा करायला बसलेले तर कसं काय उचलतील. मग शोधलं तर ते सापडले पा तिकडं होते आबां ते. मग मी केशवला आहे ना मोबाईल घेऊन पाठवलं, म्हटलं जा आबांवर थोडीशी व्हिडिओ क्लिप घेऊन ये म्हटलं. तर पा आबा हात देत आहेत तिकडून.
तर एवढीच काय आमची थोडीशी भेट झाली, कारण त्याच्यानंतर मग आम्ही पण तिकडं नंबरमध्ये उभं होतो. आणि आबा आहेत ना म्हणजे पुढंपर्यंत जातात एकदम, शहादा वगैरे इकडं सगळीकडे देवपूजेला जातात ते, इथून झाल्यानंतर तिकडं जातात वगैरे. मग ते रात्री बारा वाजेपर्यंत म्हणजे चालूच राहतं त्यांचं, तेव्हा पोचतात ते घरी. आणि तुम्हाला मी दाखवलं ना तिकडे सगळी मंडळी जेवण करते असं. आणि इकडं हे स्वयंपाकाचं काम चालू आहे पहा. आणि दिवसभर हे स्वयंपाक बनवायचं चालूच असतं. शेवटची मंडळी साधारण मला असं वाटतं अकरा बारा वाजेपर्यंत येतात रात्रीपर्यंत. इकडं पुऱ्या लाटायचं चालू आहे, म्हणजे स्वयंपाक हा गरम गरम बनवायचा चालूच असतो, कारण मंडळी खूप येतच असते. आणि प्रसाद म्हणून किंवा मग लांबून लांबून लोक आलेले असतात, तर मग त्यांचे जेवणाचे वेळा झालेल्या असतात, कोणाला भुका लागलेल्या असतात. आणि ह्याच ठिकाणी नाही, अजून जिथं कुठं देवपूजा असते ना तिथं प्रत्येक ठिकाणी असं जेवणाचं हे ठेवलेलंच असतं. जसं की कनाशी असो किंवा मग अजून जे काही जिथं जिथं आपली ही देवपूजा सुटते ना तिथं प्रत्येक ठिकाणी जेवणाची ही व्यवस्था असतेच. तर इकडं पहा तुम्ही, मस्त अशी वाटाण्यांची भाजी होती, शिरा होता, मसाले भात होता, पुरी होती, असं मस्त छान छान स्वयंपाक होता जेवणामध्ये. मग त्याच्यानंतर आम्ही पण देवपूजेच्या लाईनीमध्ये उभंच होतो नंबर लावून. आणि खूप वेळानंतर साधारण दीड तासानंतर आमचा नंबर लागला. आता इथपर्यंत आलो आहेत पहा आम्ही. मग देवपूजा केली, तिथं काही मला शूट नाही घेता आलं, कारण देवपूजेच्या ठिकाणी थोडंसं कसं आपण हात चोळे केलेले असतात वगैरे, मग तिथं मी शूट नाही घेतलं. मग त्याच्यानंतर जेवणं केले आम्ही आणि मग पुन्हा इकडं मंदिरात वगैरे गेलो.
हा क्लच पूर्ण दाबा. हा.
हेवी ड्रायव्हर.
हे असे मागे नव्हत का रे सीट थोडं?
नाही, हे नाही होत.
मी पुढे करू का भाई?
नको रे, तसं नाही, असं थोडं रिलॅक्स बसायसाठी म्हणत होते. तू कर मागे.
नॉर्मल.
चला आता देवपूजा झाली आमची आणि निघालो आता घराकडे जाण्यासाठी. चला बाय. आता इकडे आलोय आम्ही शेतात. रस्त्याने जाताना आहे ना आम्ही रणाच्यावरून निघालो आणि तिकडून जाताना इकडे हे शेत लागतं. पा इकडे हे आंब्याचं म्हणजे आंब्याचे झाड आहे ते पूर्ण शेतामध्ये छान असं वाल कंपाऊंड केलेलं आहे आणि सगळीकडे आंबे जांभूळ असं लावलेलं आहे. तर म्हटलं चला बघू आता. आणि ना या शेतामध्ये मस्तपैकी छोटंसं बंगलो पण आहे, म्हणजे घर बांधलेलं आहे. तर पाहून घेऊ म्हटलं भविष्यात आपण काही करू शकू असं म्हणून. काय मग शामुदा,
हा, असं काहीतरी करू म्हटलं.
असं काहीतरी प्लॅन आहे तुझा पण?
हम्म.
तथास्तु तथास्तु. <laughs> हे बघ इथं पण डाळिंब आहे.
आयुष्यमान भव.
आपल्या मागच्या दारी डाळिंब लावलाय बरं आपण. असेच फुलं आले त्याला एवढे. हे पाहि सगळे आंबे आहेत, पूर्ण शेत हे पहा आंब्याचं आणि सगळे आंबे इथे. आणि ते दिसतंय ना तुम्हाला तिकडं ते घर आहे पहा. तुम्हाला आता एवढं व्हिडिओमध्ये व्यवस्थित दिसत नसतील पण सगळीकडे आंबे, केळी आणि जांभूळ, डाळिंब असे झाडं लावलेले, नारळाचे असे आहेत. आणि आता आपण तिथं जातोय, ते जे घर आहे ना तिकडं, बघू आता तिथं कोणी भेटतं का आपल्याला काही थोडंसं बोलायला. हे पहा इकडं घर आणि इकडं साईडला पहा काम चालू आहे शेताचं, नांगरणे वखरणं काही चालू असेल पहा. आणि देवपूजा मस्त झाली आमची आरामामध्ये छान. चला कोणी भेटल्यानंतर मग दाखवते तुम्हाला. एका कडेला मस्त झाड लावलेत त्यांनी, हे मोगऱ्याचं, हे इकडं शोचं झाड आहे, पुन्हा हे जांभूळ, गुलाब,
काय रे मामा, ह्याची विद्या आहे का रे? होय विकी मामा, ही विद्या आहे का ती?
कुठला आंबा लावलेला?
तुम्ही कोण मग? चारशे.
हा, नाही, व्हरायटी व्हरायटी केसर आहे का?
क्या कौन सा आंबा है? केसर.
भेंडी, केवढी भेंडी,
कहाँ पे है मालिक साहब? अमरनाथ है क्या?
गुलाबाचे फुलं. आणि हे पहा इकडे सुद्धा फुली.
चारशे आंबे लावले. चारशे आंबे आहे. किती किती क्षेत्र आहे?
चारशे आंबे आहेत ते सगळे.
खेत कितना होगा जमीन? ये पूरा पाँच बीघा. पाँच बीघा है.
पाच बीघा. चार एकर.
आपल्या येऊन चला पाच बीघा.
हा का. आणि ती तिकडं लांब बैल बांधलेले दिसत आहेत ना, तिकडं विहीर आहे पहा.
किती रूम बांधले इथं? घर कितने रूम का है? चार रूम है, नीचे दो ऊपर दो.
हे पहा इकडं विहीर आहे, बाकीचे बैल जोडी वगैरे आहे.
कुत्ता वगैरह भी है क्या? यहाँ पर मर गया.
मी तुम्हाला जवळून दाखवते विहीर. नको जाऊ दे, नको बाई.
तुम्ही रहने के लिए यहाँ पे? क्या नाम तुम्हारा?
आणि हा इकडं शेतामधलं आहे घर पहा.
चलो फिर भाई, धन्यवाद. हो.
हे पहा, माझ्या पाठीमागे जे घर दिसतंय ना ते पूर्ण शेतामध्ये. आणि हे जे आंबे आहेत ना पाच बिघेमध्ये लावलेले आहेत, चारशे आंबे. किती वर्ष झाले काय विचारलं नाही?
दोनच वर्ष झाले.
दोन वर्ष झाले का? चला मग आता निघालो आम्ही घरी जाण्यासाठी. थोडंसं बोललो, चला बाय.
मोकळं लावलं मध्ये बी काही ना काही घेतो.
चला आता आलोय आम्ही. आता दुपारचे वाजले आहे दोन आणि सगळ्यांचा चहा प्यायचा मूड झालेला आहे, कारण की आता बाहेर ना मस्त रिमझिम असा पाऊस चालू आहे. पहा मस्त पाऊस चालू आहे बाहेर आणि त्याच्यामुळे सगळ्यांचा आता चहा घेण्याचा मूड झालेला आहे. चला आता चहा घेतो आम्ही, या तुम्ही पण चहा घ्यायला.
बस.
थांब थांब. आणि तिथे ना रणायच्याला आपला एक सबस्क्रायबर ताई पण भेटल्या, मला वाटतं त्यांचं नाव सुनंदा असं आहे. आणि त्यांची पण भेट झाली तर छान वाटलं खूप. तर ते म्हणत होते की छान असतात म्हणे व्हिडिओ आणि नेहमी आम्ही तुमचे व्हिडिओ बघतो असं पण सांगत होते. तर चहा झालेला आहे आता, आता मस्तपैकी आम्ही चहा पितो आणि सोबत मस्त क्रॅक जॅक बिस्किट. मला खूप आवडतं चहा सोबत क्रॅक जॅक बिस्किट.
मला सुद्धा.
चला चहा बिस्किट घेऊन
ते नाही, गॅस चालू राहून गेला काय.
अरे किती वेळ मग वास जाऊ दिला ना बाहेर बेटा.
बेटा.
बेटाच आहे तो माझा, तुमच्या पहिले त्याला सांभाळलेलं आहे. आम्ही मस्त चहा घेतला, सोबत बसून बिस्किट खाल्लं आणि खूप वेळ झाल्यानंतर. अरे वा, आज कृष्णाच्या हाताची भेळ आहे. हा, काय काय करते मग भेळसाठी तू?
कांदे कापते, टमाटे कापते.
कांदे टोमॅटो कापले इकडे कृष्णाने. रेसिपी शेअर करते का मग आमच्यासोबत? करते का? मग सगळं आधी तयारी करून घे आणि त्याच्यानंतर मग. ओय केशव, सुरू नको करून ते.
मी थोडी गेलो.
अच्छा ठीक आहे.
आधी टॅक्सी गाडी कसं चालू
हम्म. मुरमुऱ्यांमध्ये आता शेव टाकले कृष्णाने आणि आता बाकी इन्ग्रेडियंट्स टाकते, कांदे, टोमॅटो, कोथिंबीर.
इंग्रेडियंट
हा रे भाऊ, तू एक चान्स नको सोडत जाऊ हा विकी.
मला चिडवायचा.
इंग्रेडियंट टाकते का कृष्णा?
बस रे हो, टाकते रे हो.
हम्म. आता हे मिक्स करते का बेटा?
हो.
कोथिंबीर भी टाकना मग सेन्से नाही.
नाही ना, सेन्से मजा नाही लागत. नाही टाकते.
सांगितलं कोण म्हणलं रे?
अक्का.
अक्का आणि मजा नाही मोठे माय व माय व.
तू नीट चालव ना बाई.
तू नीट कालून बाई, किती सांगते ते.
हा, एवढं सांगते तू
बाई तू कालो.
अरे असं नाही. काय रे?
आमची कृष्णाबाई चारची गाडी ओपन करते.
चाटची गाडी.
हा, पण ती चारची गाडी इतकी धीरे चालू आहे की तिला नुसती भेळ बनवायला दोन तास लागतंय. त्याच्यामुळे ते सगळे गिराईक पाहून चालले आता हळू इकडे तिकडे इकडे तिकडे.
हा ना, नाही आपण थांबलेलो आहे, आपण कसं.
मग ते घरचे गिराईक तर थांबतीलच ना आता.
हा.
कर बाई, लवकर कर.
करते ना ती. उरको बेटा.
हळूहळू भूक लागत लागत आता काय.
हो हो, मला तर बघूनच तोंडाला पाणी येतोय बेटा.
हो का? Thank you.
हो बटा, हो ग बटा,
अरे बेटा.
सांग तू याला ग.
हो ग बटा,
अय, कोथिंबीर टाकते मी.
तू कुछ बैसणार आहे हो.
ओ बटा. तिकडे तिकडे जे का तिकडे कोथंबीर टाकते ना ती
कोथिंबीर टाकते मी.
हा, टाक बाई कोथिंबीर.
चाटवाली बाई.
चाट वाली बाई नाही आहे, मी सांगून देते.
कितना बाई?
पन्नास रुपये प्लेट.
पन्नास रुपये प्लेट.
सांग ना बरं, ते केलं सारखी म्हटले मी एक करोड रुपये.
पन्नास रुपये प्लेट.
हा.
का सुरू केलं?
घे रे मग.
दे ग बाई. हो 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 पन्नास रुपये फोन पे करतो.
आपले मागचे पण बाकी बरं.
हा ताई, चालेल ना. खात्यात घेऊन घ्या ताई.
हा, लिहिते मग.
हम्म.
चांगली आहे.
मस्त.
छान आहे बरं का मॅडम.
हो का?
हम्म.
मस्त.
तर मंडळी, असा व्हिडिओ, आजचा व्हिडिओ आपण इथं संपवूया आणि अजून पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया. तोपर्यंत नमस्कार.